नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. खरं तर कोणतीही फळबाग करायची असेल तर आपल्याला दर्जेदार रोपांची निर्मिती करावी लागते आणि जर रोपांची निर्मिती चांगली असेल किंवा निवड चांगली असेल तर निश्चितपणे आपला येणारे फळबागसुद्धा खूप सुंदर असते. गेल्या अनेक वर्षापासून आपण शेती करतोय आणि शेती करत असताना शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपला नर्सरी व्यवसाय आहे आणि या नर्सरी व्यवसायाच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांपर्यंत आपण चांगली आणि दर्जेदार रोपे पो पोच करत असतो. तसंच आपण आज एक अशा व्हरायटीविषयी चर्चा करणार आहोत की जी अतिशय आपल्याला पूर्वीच्या काळी डोंगराळ भागामध्ये उपलब्ध व्हायची आणि ती क्वचित खायला भेटायची. अशाच बोर या रोपाविषयी बोलणार आहोत. आता अलीकडे मागच्या पाच सात वर्षामध्ये वेगवेगळ्या प बोरीच्या व्हरायटी बाजारपेठेमध्ये आहेत. ॲपल बोरा असेल आणि नंतर गावरानच्या असायच्या, परंतु मागच्या तीन चार वर्षामध्ये आपल्याला बॉल सुंदरी असेल, मिस इंडिया असेल, चमेली असेल, अशा वेगवेगळ्या व्हरायट्या पाहायला भेटतात. आता आपल्याकडे ही जी काही रोपे आहेत ही मिस इंडिया व्हरायटीची आहेत. आता याची जर वैशिष्ट्य पाहायची झाली तर याची बोराची साईज जी असते ती साधारणतः मध्यम साईजची असतात आणि वरून तिला चांगला कलर असतो. आणि रोपांची जर क्वालिटी पाहायची असेल तर निश्चितपणे आपल्याकडे अतिशय चांगल्या पद्धतीची आणि दर्जेदार अशी अशी रोपे आहेत. आणि अशा पद्धतीचे रोपे जर असतील तर याला साधारणतः आपल्या लागवडीपासून एका वर्षामध्ये हिचं हार्वेस्टिंग येऊ शकतं. परंतु त्यासाठी आपल्याला छाटणीचं नियोजन असेल किंवा लागवडीचं नियोजन असेल ते माहीत असणं गरजेचं असतं, त्याचं अंतर माहीत असणं गरजेचं असतं. आणि त्या पद्धतीने जर आपण लागवड केली तर निश्चितपणे आपल्याला एका वर्षामध्ये अतिशय चांगली आणि दर्जेदार अशी बोरे उपलब्ध होऊ शकतात. आणि लागवड करायची असेल तर निश्चितपणे आपल्याला आपला जे काय गुंजाळ हायटेक फार्म नर्सरी आहे याच्याशी कॉन्टॅक्ट करावा आणि त्या संबंधीचं अंतर असेल, जाती असतील किंवा इतर काय काय बाबींची माहिती असेल त्या संबंध त्या संबंधी संपूर्ण माहिती आपण गुंजाळ हायटेक फार्म नर्सरीच्या माध्यमातून देत असतो. धन्यवाद.